नमस्कार मंडळी, मी वैद्य सुवर्णा सोनारे चरपे. दैनंदिन आरोग्य प्रश्नमंजुषेमधील आपला प्रश्न होता की गणपती या देवतेचे अधिष्ठान शरीरातील 7 चक्रांपैकी कोणते चक्र आहे? तर या प्रश्नाचे उत्तर असे आहे की sacrococcygeal plexus, inferior hypogastric plexus यांची जी जागा आहे, म्हणजे टेल बोनच्या भागावर मुलाधार चक्राची जागा आहे आणि त्याची अधिष्ठित देवता ही गणपती आहे. या प्लेक्ससच्या अंतर्गत येणारे जे अवयव आहे त्यामध्ये मोठ्या आतड्याचा भाग, गुदाशय, गर्भाशय, मलाशय, मूत्राशय आणि पायांचा भाग, कमरेच्या खालचा भाग, ह्या सर्व अवयवांशी संबंधित व्याधी मुलाधार चक्राच्या विकृतीशी आणि मुलाधार चक्राच्या उपजत प्रकृतीशी अवलंबून प्रकृतीशी निगडीत असतो. मुलाधार चक्राचं बीजमंत्र हा लम आहे आणि पृथ्वी त्याचे तत्व आहे. पृथ्वी तत्व म्हणजे स्थिरता. मुलाधार चक्राची शक्ती उत्तम असेल, कुठलीही या चक्रामध्ये बाधा नसेल तर पर्सनॅलिटीमध्ये stability, firmness, situation handling capacity, शिवाय सेक्युरिटी आणि सॅटिस्फॅक्शन या भावना मनामध्ये असतात. या चक्राच्या विकृतीच्या दरम्यान मनामध्ये नैराश्य, विचारांची वारंवारता, शिवाय अस्थिर मनोवृत्ती, एन्झायटी आपल्याला दिसून येते. गणपती ही देवता उत्तम बुद्धीचं लक्षण आहे. म्हणजे काय, तर धी, धृती, स्मृती या निर्णय क्षमतेच्या तीनही पैलूंशी मुलाधार चक्राचा संबंध आहे आणि मुलाधार चक्राचं अधिष्ठित देवता गणपती आहे, त्यामुळे ती बुद्धीची देवता आहे. मुलाधार चक्राचा मन आणि शरीर या दोघांवरही उत्तम आणि विकृतीचा वाईट परिणाम होतो. म्हणजे शरीरामध्ये आपल्याला शरीराची बुद्धी आणि बुद्धीचीही बुद्धी नीट ठेवायची असेल तर गणपतीची आराधना आपण करायला पाहिजे. धन्यवाद.